या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार, मी स्वतः अध्यक्ष म्हणून सभापती, उपसभापती, जिल्हा परिषद सदस्य, सरपंच, ग्रामपंचायत या सगळ्यांच्या सहकार्याने आपल्या कधी भारत देश स्वतंत्र झाल्यापासून पहिल्यांदा असा क्रांतिकारक निर्णय झालेला आहे. प्रत्येक घरात नळाला पाणी येणार आहे, प्रत्येक घरात नळ येणार आहे. ह्या कसा सांभाळायचा आणि तो नळ कसा ठेवायचा हे तुमच्या हातात आहे, महिलांच्या हातात आहे. पुरुष काय पाणी भरत नाही, पाट्या कोण भरत आहे? बाई. स्वयंपाक बाई, भांडे बाई, कपडे बाई, पाणी बाई, आपण सगळ्या महिला करतोय. मी खास करून सी आर पी वाल्यांना सांगतो, बचत गटाच्या माध्यमातून असतील या सगळ्यांना सांगतोय, आपल्या गावात जी काही नळपाणी पुरवठा योजना येणार आहे, स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर घराघरात नळाने पाणी येणार आहे. एका सूर्यमाळात नाही, पूर्ण देशात ही योजना कशी जोपासायची, कसं मेंटेनन्स करायचं, ही क्रांती बचत गटाच्या माध्यमातून आपल्या हातात घेणे गरजेचं आहे. तुझ्या गावात किती बचत गट आहेत? सात. तुझ्या तेवीस. सात आणि तेवीस तीस. तुझ्या चोवीस, चोवीस, चोपन्न. तुझ्या तुझ्या सतरा. सदुसष्ट बचत गट आहेत. सदुसष्ट बचत गटामध्ये सहाशे सत्तर बाया आहेत असं समजतो मी. त्या सहाशे सत्तर बाया बहिणी ज्या असतील, पाणी एकदाच येणार आहे हे तुम्हाला कोणी सांगायला येणार नाही. मी पहिल्यांदाच सांगितलं, जिल्हा परिषदचा अध्यक्ष म्हणून पहिल्यांदाच मी प्रत्येक ग्रामपंचायतला भेट देतोय. भेट द्यायची काय तुमच्या अडचणी असतील निघून जायचं तसं नाही, तुमची क्रांती तुमच्या हातात आहे. मी सी आर पी ताईंना खास करून सांगेन, बचत गटाच्या माध्यमातून ह्या नळपाणी पुरवठा योजना आहेत त्या आपण आपल्या हातात घ्यायला पाहिजे. आपण सध्या खोडायला गेलो, पाणी हॉटेलात पित्या का बिसलरी घेत्या? हा जोरात सांगा. बिसलरी घेतो. बिसलरी कितीची? वीस रुपयाची. तुमच्या गावात पाणी आल्यानंतर हे फक्त एक बोटाचं वीस रुपये म्हणजे एक तासाचं वीस रुपये, एक तासात ती पाणी आपण संपवतो, बरोबर ना? तुम्हाला महिन्याला ती ग्रामपंचायत भरमसाठ पाणी देतो आणि पन्नास रुपये मागवतो. मी ग्रामपंचायतला त्या सरपंचाला, त्या ग्रामसेवकाला पन्नास रुपये देणार नाही. घरात एखादा पाहुणा आला, त्याला एखादी गावठी बादली पाजवील, बाटली, एखादी बियरची बाटली पाजवील, पण पाणीपट्टी भरणार नाही. हे सोडून द्या. पन्नास रुपये, पन्नास, हे पन्नास रुपये तुम्ही महिन्याला भरायचे आणि ती योजना मेंटेनन्स करायची आहे. मी त्या सगळ्या तरुणांना पण सांगतो, आपली आई, आपली बहीण, आपली बायको, आपली ताई, आपली मुलगी, ह्या सगळ्या पाणी भरायला त्यांचं आयुष्य जातं. या पाण्याच्या योजना, या पाण्याच्या योजना बाबतीत जर क्रांती करायची असेल, एक चळवळ उभी करायची असेल, तर ही चळवळ महिलांनी हातात घेणे गरजेचं आहे. तुमच्या ग्रामपंचायती सरपंच महिला आहे, प्रत्येक ठिकाणी महिला आहे. सभापती अडीच वर्ष महिला असते, अध्यक्ष अडीच वर्ष महिला असते, तहसीलदार महिला, प्राण मॅडम महिला. महिला एवढ्या पुढे जातात, तर आपल्या घरात एक पाऊल पुढे टाका आणि आपल्या घरात पाणी चोवीस तास राहण्यासाठी, घरात नाही आपल्या गावात पाणी चोवीस तास येण्यासाठी फक्त आणि फक्त तुमचे महिन्याचे पन्नास रुपये वेळेवर पाणीपट्टी भरा. भराल का नाही एका वाक्यात सांगा.